नमस्कार मंडळी, सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षाचे दोनच दिवस आता शिल्लक राहिलेले आहेत. पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्येने होतो. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सर्वपित्री अमावस्या ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी आलेली आहे. तर या सर्वपितृ अमावस्येचा प्रारंभ हा शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांनी होत आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होत आहे. सर्वपित्री अमावस्या या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्धतिथी आणि पिंडदान करण्याच्या विधीला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. पितृपक्षाचा पंधरवडा हा पितरांसाठी खूप खास मानला जातो. सर्वपित्री अमावस्या म्हणजेच या दिवशी सर्व पितरांना जेवू घातले जाते. ज्या पितरांची मृत्यूची तारीख माहिती नसते किंवा या पितृपक्षामध्ये काही कारणामुळे ज्या पितरांचे श्राद्ध राहून गेलेले आहे, काही अडचणी आल्या होत्या, त्यामुळे तुम्ही श्राद्ध करू शकले नसाल, तर अशा सर्वांचं श्राद्ध तुम्हाला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहे. आणि जरी तुम्ही तिथीनुसार तुमच्या पितरांचे श्राद्ध हे पितृपक्षात केले असेल तरीही या दिवशी तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या पितरांसाठी नैवेद्य हा दाखवायचा आहे. कारण या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पितृपक्षामध्ये आपल्या नातेवाईकांकडे आलेले असतात आणि ते पुन्हा या दिवशी जेवण करून पितृलोकांमध्ये जात असतात. आणि सर्वपित्री अमावस्या हा त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा पृथ्वीवरील शेवटचा दिवस असतो आणि सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या सर्वपित्री अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी सर्व पितरांना मोक्ष मिळत असतो. धर्मग्रंथांमध्ये देवपूजेपेक्षा पितृदेवाच्या उपासनेतून लाभ, सुख, समृद्धी, कीर्ती, वैभव जे आहे तर ते प्राप्त होते. आणि म्हणून या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्याही परिस्थितीत कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा कायमचा नष्ट होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायची आहे? या संदर्भातील सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय जो आहे तर तो केला गेलाच पाहिजे. जरी तुमचे सासू सासरे, आई वडील हे अजून हयात असतील तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण पितृदोष हा फक्त एक पिढ्याचा नाही तर तीन पिढ्यांचा लागत असतो. आणि या दिवशी जर तुम्हाला तुमचे पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असतील, तुमच्या जीवनातील अडचणी या संपूर्णपणे नष्ट करायच्या असतील तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षामध्ये श्राद्ध हे केवळ पूर्वजांच्या मुक्तीसाठी नाही तर त्यांच्याबद्दल आदर दाखवण्यासाठी केले जाते. आणि या पितृपक्षामध्ये सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पंचग्रासाला विशेष महत्त्व आहे. याला पंचबली असे म्हणतात. आणि म्हणून या दिवशी श्राद्धाव्यतिरिक्त गाय, कुत्रा, कावळा आणि मुंग्यांना श्राद्ध अन्न देण्याची परंपरा आहे. पूर्वजांचे आत्मा जे असतात तर ते पंचबलीच्या अन्नाने समाधानी होतात आणि सर्व दोषांपासून मुक्त होतात. असं म्हणतात की जर तुम्ही या पितृपक्षामध्ये पंचबलीला भोग अर्पण केला नाही तर तुमचे पूर्वज जे आहेत तर ते नाराज होतात आणि तुम्हाला आशीर्वाद न देताच पुन्हा ते अमावस्येच्या दिवशी पितृलोकांमध्ये निघून जात असतात. शास्त्रानुसार पितृपक्षामध्ये पंचबलीच्या माध्यमातून श्राद्धासाठी केलेल्या पाच विशेष प्रकारच्या सजीवांना अन्न खाऊ घालण्याचा नियम आहे. जर आपण या दिवशी सजीवांना, या प्राण्यांना भोग अर्पण केला तर पूर्वजांचा आत्मा हा तृप्त होतो आणि त्या नियमांचे पालन केलेले पाहून पूर्वजांनाही आनंद होतो. असे केल्याने पितृदोष जो आहे तर तो दूर होतो, पूर्वजांना सुख आणि समाधान लाभत असते. आणि या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते गाय, कावळा, मुंग्या त्याचबरोबर कुत्रा या रूपांमध्ये येऊन ते आपल्याला भेटत असतात. आणि म्हणून त्यांच्यासाठी हे पंचबली जे आहे तर ते विधी केला जातो. हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी साडे अकरा ते साडेबारा या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. या वेळेमध्ये शक्य झाले नाही तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, कारण संपूर्ण दिवस ही अमावस्या तिथी असणार आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी गव्हाची कणिक मळायची आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि यानंतर त्या कणकेची तुम्हाला एक चपाती तयार करायची आहे. चपाती तयार केल्यानंतर त्या चपातीला तुम्हाला मोहरीचं तेल हे लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ही जी चपाती आहे तर ही कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादा काळा कुत्रा असेल तर तुम्ही त्याला खाऊ घालू शकता.
काळा कुत्रा नसेल तरी कुठल्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. कुत्र्याला हा घास दिला जातो ज्याला श्वानबळी असं म्हणतात. आणि जेव्हा तुम्ही कुत्र्याला हा घास खाऊ घालणार आहे, ही चपाती खाऊ घालणार आहे, तेव्हा तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे, त्यांचे नाव तुम्हाला घ्यायचे आहे. आणि जर त्यांची नावच तुम्हाला माहिती नसतील तर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यामुळे तुमचे पूर्वज जे असतात ना ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात, ते तुमच्यावरती प्रसन्न होत असतात आणि यामुळे तुमची जी काही अडलेली कामं आहेत, रखडलेली कामं आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक समस्या सुरू आहेत, पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येतात, यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतात. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, पूर्वज तुमच्यावरती नाराज असतील आणि अशावेळी तुम्ही कितीही देवांची सेवा केली, कितीही स्तोत्रमंत्र पठण केलं तरीही तुम्हाला त्याचं कुठलंही फळ मिळत नाही. म्हणून सर्वप्रथम आपल्या पूर्वजांची सेवा करावी, यानंतर देवांची सेवा करावी असे म्हटले जाते. म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला या दिवशी अशी चपाती खाऊ घालणं शक्य झालं नाही, मोहरीचं तेल जर तुम्हाला मिळालंच नाही तर मग काय करायचं, थोडासा भात शिजवायचा. तांदूळ शिजवताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही, तेल घालायचं नाही, अळणी भात हा शिजवायचा आहे. एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्याची मूठ तयार करायची आहे. म्हणजे वाटीमध्ये काढल्यानंतर ती वाटी जी आहे तर ती तुम्हाला एका ताटामध्ये किंवा एखाद्या पत्रावळीवरती पलटी करायची आहे आणि त्याची गोल अशी मूठ तयार होते आणि त्यावर तुम्हाला अगदी थोडंसं दही टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. आणि तुम्ही हा नैवेद्य कुत्र्याला जरी दिला तरी सुद्धा चालेल किंवा मग चपाती खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला यापैकी काहीच करणं शक्य झालं नाही, तुमच्या घराजवळ कुत्रा नाही तुम्हाला भेटला तर अशा वेळी काय करायचं आहे, सरळ जेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये घरातून बाहेर पडाल तेव्हा वाटेत जाताना तुम्हाला रस्त्यावरती कुठेही कुत्रा दिसला तर एखादा पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा किंवा ब्रेड घ्या आणि तो तुम्ही खाऊ घातला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला गाईला सुद्धा घास द्यायचा आहे. गाईला हिरवं गवत खाऊ घालायचं आहे किंवा गूळ आणि चपाती जी आहे तर ते तुम्हाला गाईला द्यायचे आहे, ज्याला गोबली म्हणून ओळखले जाते. म्हणून या दिवशी तुमच्या घराजवळ जर गाय असेल तर नक्की गाईला सुद्धा घास द्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी कावळ्याला सुद्धा आपल्याला घास द्यायचा आहे, याला काकबळी असं म्हणतात. म्हणून कावळ्यांना दहीभात आवर्जून आपल्याला हा ठेवायचा आहे.
चौथा घास देवबळी आहे, जो आपल्याला पाण्यामध्ये फेकून द्यायचा आहे. भात घ्यायचा आहे. भात भातामध्ये सगळ्या प्रकारची पिठं जी असतात ना तर ती मिक्स करायची आहेत. गहू, ज्वारी, बाजरी, त्याचबरोबर काळे तीळ टाकून तुम्हाला त्याचा एक गोळा बनवायचा आहे आणि हा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये फेकून द्यायचा आहे. आणि यानंतर शेवटचा पाचवा घास हा मुंग्यांसाठी निर्जन ठिकाणी ठेवायचा आहे. म्हणजे एखादं मोठं झाड असेल, त्याखाली भरपूर मुंग्या असतात, तर तिथे तुम्हाला पाचवा घास हा ठेवायचा आहे. तर तिथे काय ठेवायचं आहे तर बघा, तुम्ही रवा आणि साखर मिक्स करून टाकू शकता किंवा पीठ असतील तुमच्याकडे, गव्हाचं ज्वारीचं जर पीठ असेल आणि पीठ आणि साखरसुद्धा तुम्ही मुंग्यांना टाकू शकता. जर पितृपक्षामध्ये तुम्ही काहीच करणं शक्य झालं नसेल तुम्हाला आणि जर सर्वपित्री अमावस्येला तुम्ही हे छोटे छोटे उपाय जर केले तर नक्कीच कितीही प्रखर पितृदोष तुमच्या घराला लागलेला असेल तर तो शंभर टक्के दूर होईल. पितृ जे आहेत तर ते तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तुमच्या मागील जे काही दोष आहेत, ज्या तुमच्या आयुष्यात अडचणी सुरू आहेत, घरातील दरिद्रता आहे तर ती शंभर टक्के दूर होईल. म्हणून तुम्हाला ही महत्त्वाची कामं जी आहेत तर ती आवर्जून सर्वपित्री अमावस्येला करायची आहेत. सर्वपित्री अमावस्या ही आपल्या पितरांची पृथ्वीवरील शेवटचा दिवस आणि शेवटची रात्र असते. त्यानंतर ते पितृ जेवण करून आपल्या वंशजांना भरभरून आशीर्वाद देऊन परत आपल्या पितृलोकांमध्ये जात असतात. आणि जर ह्या शेवटच्या दिवशी जर तुम्ही आपल्या पितरांसाठी असा घास नाही ठेवला तर ते पितृ न जेवताच आपल्या मा वंशजांना न आशीर्वाद न देताच पितृलोकांमध्ये जातात आणि यालाच पितृदोष असे म्हणतात. आणि मग वर्षभर पाठीमागच्या वंशजांना पितृदोषाचा सामना हा वेगवेगळ्या संकटांमार्फत हा करावा लागत असतो. आणि म्हणून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्या पितरांसाठी अशी ही छोटीशी सेवा, छोटासा घास आवर्जून ठेवायचा आहे. त्यामुळे आपले पितृदोषापासून मुक्तता होते आणि आपले पितृ तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करावयाचा हा प्रभावी उपायांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपला बहुमूल्य वेळात वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.